प्रेमाची गोष्ट या मालिकेचा नवीन प्रोमो आलेला आहे. त्यात आपण असं बघणार आहोत, इंद्रा आणि बापू घरी आल्यावर मुक्ता त्यांना सांगते की या माणसाने माझ्यावर अतिप्रसंग आणि अंगचाटीला येण्याचा प्रयत्न केला आहे. पण कार्तिक साळसूधणाचा आव आणत इंद्राला म्हणतो, हे सगळं खोटं आहे आई. उलट मुक्ता वहिनीच माझ्याजवळ येत होत्या सारख्या सारख्या आणि आता त्या माझ्यावरच आरोप करत आहेत. इंद्राला पण कार्तिकची बाजू खरी वाटते आणि इंद्रा मुक्तालाच दोषी ठरवून म्हणते, तुझी हिंमत कशी झाली काहीही आरोप करायची, चल निघ आता तू इकडून. पण तेवढ्यात माधवी तिथे येते आणि आपल्या मुलीवर होणारे घाणेरडे आरोप सहन होत नाही म्हणून माधवी मुक्ताला घेऊन घरी जाते. सागर मनात म्हणतो, मुक्ता तुम्ही निर्दोष आहात, मी तुम्हाला वचन देतो की मी पुन्हा तुम्हाला मानाने घरी घेऊन येईन.
येणारा पुढील भाग खूपच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.